हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण अशी चमचमीत भाजी बघणार आहोत कोबीची. जे कोणी कोबी खात नसेल ते सुद्धा 2 पोळ्या एक्स्ट्रा खातील. मस्त असा हिरवागार कोबी घेतला, छान 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण घेतला, चणा डाळ अर्धा तासासाठी भिजवू घालून घेतलेली आहे. एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतला. कोबी मस्त असा बारीक चिरून घेणार आहोत. पाठीमागची साईड काढून घेतली. दोन्ही मध्य आकारात कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. बघू शकता असा भरलेला कोबी, हिरवागार आणि भरलेला कोबी घ्यायचा आहे. चवीला खूप अप्रतिम होतो. असा बारीक चिरून घेणार आहोत आपण, एकदम बारीक लांब चिरा करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. छान असा बारीक चिरून झाल्यानंतर आहे ना बघा अशा बारीक चिरून घेणार आहोत. गरम पाणी ठेवायचं आहे, त्याच्यात मीठ टाकून घेणार आहोत. हे करण्याचं कारण म्हणजे उन्हाळ्यात खूप अशी तुरट होतात कोबी, तुरट लागते, कडवट असते, चव भाजीला चव येत नाही. तर 5 मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यात आपण ही कोबी छान अशी उकळून घेणार आहोत. उकळून झाल्यानंतर आपण आहे ना बाजूला काढून घ्यायची आहे 5 मिनिटानंतर. छान आता आपण वाटण करून घेऊया. 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूणाच्या पाकळ्या घेतल्या, मिक्सरला लावून बारीक फिरून घ्यायचे. एक मोठा आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. बघू शकता छान अशी 5 मिनिटं आपण टोमॅटो 5 मिनिटासाठी कोबी अशी छान उकळून घेतली, चाळणीत गाळून घेतली आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. 2 चमचे तेल टाकून घेतलं, हिंग टाकून घेतला, मोहरी टाकून घेतली, जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते छान टाकून घेतलं आहे. आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला तो सुद्धा टाकून दिला. व्यवस्थित परतून घेणार आहोत अशा पद्धतीने. जी चणा डाळ भिजवली होती ती सुद्धा आपण आता टाकून घेणार आहोत अशा पद्धतीत. परत परतून घ्यायचे व्यवस्थित. 2 मिनटं परतून झाले की आपण त्याच्यात हळद टाकून घेऊया. बघू शकता हळद टाकून घेणार आहोत. परत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि परतून झाल्यानंतर जी आपण कोबी पाणी निथळून घेतले चाळणीत ठेवून ती कोबी टाकून घेऊया अशा पद्धतीने. खूप छान चवीला खूप अप्रतिम होते, झटपट होते. टिफिनसाठी किंवा आपल्याला असं सायंकाळीच्या भाजी म्हणून खूप छान सोपा उपाय आहे हा. तर मीठ टाकून चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, जिरापूड टाकून घेतली. फोडणीत जिरं टाकलेलं नव्हतं म्हणून जिरापूड मी याच्यात वरूनच टाकली. हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
मस्त असा मस्त तुम्हाला किचन किंग मसाला वाटला तो टाकू शकता. कोणताही मसाला तुम्हाला जो आवडीचा मसाला असेल तो टाकू शकता. मॅगी मसाला टाकू शकता. अशा पद्धतीने आपण 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. बघूया आता आपण कोबी छान बघा कलर टेक्स्चर खूप छान आलेले आहे, चवीला पण तशीच अप्रतिम झालेली आहे. आता आपण परतून घेणार आहोत व्यवस्थित. बघू शकता आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर.